हां, तर आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये स्वागत आहे. साईबाबांच्या पावन नगरीमध्ये पण स्वागत आहे. काल तुम्ही येऊन गेले त्याच्याबद्दल मी दिलगिरी पण व्यक्त करतो. हं? चला, तर तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो. शुभ सकाळ सर्वांना. तर आता तुम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आलेले आहेत. आता हे जे तुम्ही एक बघता हे गुलछडी नावाचं पीक आहे. का याच्यामध्ये 9 व्हरायटीज आहे. 9 व्हरायटीज आम्ही याचा जो उपयोग आहे जे सत्कार समारंभ तर आपल्याला त्या ठिकाणी खूप महाग फुलं आणावं लागतात. आलं लक्षात? बुके. त्यासाठी आमचं जेवढं म्हणजे संस्था आहे या संस्थेला सगळ्या आम्ही इथून यांना फुलं वगैरे सप्लाय करत असतो. म्हणजे संस्थेतलीच गोष्ट संस्थेमध्ये आम्ही ठेवलेली आहे. जेवढी शाळा, कॉलेज, महाविद्यालय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे एकदम कमी पाण्यामध्ये येणारं A1 पीक आहे. याला आपण बेड केलेले आहे बघा. बेड केल्यामुळं आपल्याला पाण्याची पण बचत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर याचा एक कंद लावला, साधारण एका कंदाची जी किंमत आहे ही 6 रुपयाला एक आहे. 6 रुपयाचा तुम्ही एक कंद जरी लावला तर जसं आपलं अद्रक असतं तर त्या अद्रकचं जसं बेटल तयार होतं, एका कंदापासून कमीत कमी 70 ते 80 कंद जमिनीमध्ये तयार होतात. उन्हाळ्यामध्ये जरी तुमचं पाणी संपलं तरी ते कंद आतमध्ये जमिनीमध्ये जिवंत राहतात. म्हणजे आपल्याला वर्षभर हे पीक आहे ना म्हणजे 2 पैसे कमवून देत आहे.
मिळून देतं.
सगळ्यात महत्त्वाचं आता हे जे फुलं आहेत, आज बघा आपण समजा गुलाबाचं फूल घेतलं तर ते जास्तीत जास्त एक दिवस आपल्याकडं टिकलं जातं. परंतु जर हे जर फूल आपण एकदा जर ठेवलं घरामध्ये तर हे 8 दिवस सुकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वाटलं आता तुमचं औरंगाबाद शहर आहे, औरंगाबादवरून तुम्हाला दुबईला माल पाठवायचा आहे, तुम्ही तो कॅरेटमध्ये एक्सपोर्ट केलेला आहे पण तो तिथपर्यंत आरामशीर आणि 110% जाणार. समजा तुमचा माल रिप्लेस झाला, कोणी घेतला नाही, तर साधं जर पाण्यामध्ये जरी ते ठेवलं तरी ते 8 ते 10 दिवस ते टिकलं जातं.
टिकलं जातं.
म्हणजे एक शेतकऱ्यांसाठी एक वरदान म्हणून हे पीक आपण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पुढं सगळ्या समस्या असतात, सगळे शेतकरी लय मोठे असतात असं काही नाही. ज्यांच्याकडे एकदम कमी पाण्याचे चान्सेस आहे, कमी पाण्याचं सोत्र आहे, तर त्या लोकांसाठी गुलछडी आज वरदान ठरलेले आहे. चला, याच्यामध्ये 9 व्हरायटीज आहे.
व्हरायटी आहे, 9 व्हरायटी
ज्यांना कोणाला कंद लागत असेल किंवा ज्यांना पावसाळ्यात लागवड करायची असेल त्यांनी आमच्या कृषी विज्ञान केंद्राशी कधी पण संपर्क करू शकता. किंवा ज्यांच्याकडं थोडीफार शेती आहे, शाश्वत वर्षभर आपल्याला हे पीक 2 पैसे कमवून देतं. साधं तुम्ही एका गुंठ्यामध्ये लावू शकता. समजा एखादा म्हटला मला 2च गुंठे जागा आहे किंवा थोडीशी परसबाग करायची तरी तो लावू शकतो, याचं बेणं विकू शकतो, याचं फुलं विकू शकतो. एवढंच नव्हे तर तुम्ही तुमच्या खेडेगावामध्ये पण हे फुलावाल्यांना पण तुम्ही देऊ शकता.
देऊ शकतो.
सगळ्यात चांगली व्हरायटी कोणती?
याच्यावर रोगराई वगैरे काही सर?
सगळ्यात आता या सगळ्या चांगल्या व्हरायटी आहे, त्याच्यामध्ये फुले रजनी नावाची जी व्हरायटी ही सर्वात चांगली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं याचं कसं आहे, संध्याकाळच्या वेळेस आहे ना, ह्या आमचा सगळा जो कॅम्पस आहे हा सगळा वासाने म्हणजे दरवळून जातोय असं.
दररोज.
तर एक चांगलं शाश्वत पीक आहे. आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही डोंकीवर आपण जसं म्हणतो शेती लावली त्याला फवारणी मारा, त्याला औषध मारा, एवढं करून म्हणजे लॉसमध्ये जाणारं हे पीक नाही आहे.
नाही.
नाही.
त्याच्यानंतर आपल्याकडे असे काही ट्रायबल एरियामध्ये आहे, जसं समजा आता तुम्ही औरंगाबादचा असेल, औरंगाबाद शहरामध्ये सगळ्याच ठिकाणी पाणी नाही. त्याच्यानंतर आमच्याकडे एक शेवगा पीक आहे, त्याही पिकाची मी तुम्हाला माहिती देतो, म्हणजे ते तुम्हाला प्रत्यक्षात पण बघायला मिळेल. आता हे झालं म्हणजे याच्या गुलछडीविषयी.
नाही नाही साहेब, याला खताचं नियोजन वगैरे
त्याच्यानंतर आमच्याकडं ऐका ना, जसं हे एकदम जंगली पीक आहे, जसं जमिनीत लावल्यानंतर म्हणजे तुमचा अद्रक असू द्या, हे असू द्या, याला काही एवढे काही हे नाही. तुम्हाला जर खताची मात्रा द्यायची ठरली तर ते तुम्ही देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला फारसा असा काही खर्च नाही आहे,
आवश्यकता नाही समजा.
एकरी एकरी किती कंद लागते याचे?
आवश्यकता नाही आहे. आता याचं आता हे आम्ही बेड सिस्टीम केलेली, तर बेड जर सिस्टीम जर केली तर याची खाद्या म्हणजे खाली अशी जमिनीच्या मध्ये लादी तयार होत असते सगळ्यात.
हां हां हां
आणि तुम्ही जर बेड सिस्टीम केली, जे तुम्हाला खतं टाकायचे किंवा खुरपणी किंवा जे इतर मशागत आहे, ही तुम्हाला फारसा असा काही खर्च येत नाही आहे.
खर्च येत नाही.
साधारणतः जे कंद आहे 1 बाय 1 आकारावरती जरी लावले हां तरी एका एकरामध्ये समजा आता ते एकराचं तर नाही कॅल्क्युलेशन करू शकत, कारण आपण मध्ये ना बेड म्हणजे ठेवलेले आहेत
हां. नाही, बेड सिस्टीम ना, पण
नाही नाही,
असं.
एकरी किती
बेडवरच.
साधारणतः म्हणजे 600 ते 700 कंद एका एकरामध्ये बसतात.
कंद बसतात काय?
कसे बसतात ते, तर ते नंतर भविष्यामध्ये ना खाली ना डेरेदारपणा वाढला जातो. सगळ्यात महत्त्वाचं त्याला पोचण्यासाठी साईज महत्त्वाची राहते असं, कारण तुम्ही एक जर कंद जर उपटला बघा तर तुम्हाला खाली असं आहे ना, म्हणजे याची अशी म्हणजे हा अशी याची लादी तयार झालेली असेल.
अद्रकीसारखं असतं ते.
आता या 9 व्हरायटीमध्ये सगळ्यात उत्तम व्हरायटी कोणती?
रजनी, रजनी, फुले रजनी.
फुले
फुले रजनी.
फुले रजनी.
रजनी. हां, त्याचे गुणधर्म म्हणजे कसं आहे तर त्याचा म्हणजे सेंट चांगला आहे.
त्याचे गुणधर्म काय? हां,
हे फक्त आम्ही शेतकऱ्यांच्या माहितीसाठी का ठेवलं का शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्ट ही माहीत झाली पाहिजे.
नाही, औरंगाबाद जिल्ह्यात लागवड आहे याची, असं काही नाही आहे.
हो ना. हां,
पण याला बरं म्हणजे याचा फायदा काय शेतकऱ्यांना की फुले रजनी जी सांगितली, बाकीच्या 9 व्हरायटी
शेतकऱ्यांना हे बघा, आता शेतकऱ्यांना याचा जो फायदा काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एक फुल शेती करू शकता किंवा तुम्ही याचा म्हणजे ज्या ठिकाणी व्यापारी लोक आहे किंवा तुमच्या गावामध्ये हजार प्रकारचे दुकानं असेल तुम्ही त्यांना देऊ शकता. ते बुके तयार करून तुम्ही जरी उत्पादन केलं तर इतरांना तुम्ही देऊ शकता.
नाही, ते झालं ते नाही.
हां,
ह्या बाकीच्या 8 व्हरायटीपेक्षा फुले रजनीत विशेष काय आहे?
विशेष काय म्हणजे तिला आकर्षक वास आहे, त्यानंतर तिचा स्टंप म्हणजे चांगला आहे, फुलांची साईज चांगली आहे.
हां,
आणि रोग कोणकोणते येते त्याच्यावर?
याच्यावर रोगराई सर.
बरं, रोगप्रतिकारशक्ती?
रोगराईचं आता ते तुम्हाला आहे ना टाइम टेबल दिलं जाईल.
मूळ कुजव्या वगैरे काहीच नाही का त्याला?
हा, मुळकूज वगैरे
मूळ कुजव्या वगैरे काहीच नाही का?
हा हा, मग तेच.
होतं ना त्याला, पण ते कसं होतं, जास्त जर पाणी जर असेल तर त्याद्वारे ते सडलं जातं.
आमची काळीची जमीन आहे.
कुठल्या जमिनीत सेट होतं ते? डीप सॉईल मध्ये होतं का मुरमाड जमिनीत?
शक्यतो नाही, मुरमाड जमिनीमध्ये तर येवनच येणार ते, कारण आमची पण आहे ना मुरमाड जमीनच आहे असं.
म्हणजे हा, कशी जमीन लागते?
म्हणजे जी काळवट जमीन आहे, काळवट जमिनीमध्ये शक्यतो ते पीक येत नाही, कारण त्याचं कारण असं आहे का पाण्याचा निचरा होत नाहीये.
पाणी जास्त साचलं जमत नसेल त्यांना.
फुलं किती दिवस देतं म्हटले लागवडीनंतर?
लागवडीचा कालावधी
फुलं लागवड झाल्यानंतर साधारणतः 1 महिन्याच्या आतमध्ये तो स्टंप घेऊनच बाहेर निघतात.
आता हे किती दिवसाचं असेल हे?
किती वर्ष चालतंय?
आता हे आमच्याकडं कसं आहे, याची कटिंग पण आमची झालेली, बऱ्याच वेळेस तोडणी झालेली, तोडणी झाल्यानंतर पुन्हा परत शूट फुटतात, पुन्हा परत शूट, असं ते रिसायकल.
किती वर्ष चालतं पीक हे?
खालूनच करता तोडणी?
हा, कुठलं
हे पीक किती वर्ष चालतं हे?
स्टेम तोडायला लागतंय फुलं.
हे साधारणतः एक 6 महिन्यापर्यंत असतंय ते.
खालून बांधे तोडले
म्हणजे एकदा कंद लावलं 6 महिने चालतं का?
फांदी डायरेक्ट फांदी तोडायची ती. नाही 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 फुलं
नाही म्हणजे त्याच्या नंतर पण येतात ना.
लाईफ किती याची?
हा, लाईफ याला the end नाही लाईफ असं.
याची लाईफ किती आहे का? हा, म्हणजे किती वर्ष?
समजा आता हे बघा, आता हे जे कंद आलाय बघा,
किती वर्ष चालतं लागवडीपासून?
हा
ए थांब रे.
तो जो तुम्ही त्याचा स्टंप काढला तर त्याची पुन्हा परत त्याला नवीन आपला
हा
स्टंप येत राहतात.
गिन्नी गवत कसं राहतं,
हा.
त्या टाईप
ऐका ना, ऐका ना.
कापल्या टाईप फुटत, कापल्या या अशी याची सेम मेथड आहे असं घासा टाईप.
सायकल चालू आहे ती.
याचं लाईफ किती? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष असं काय असेल ना?
किती वर्ष चालतं
तसं आहे आमच्याकडे ना 4 वर्षापासून आहे असं.
हा, मग किती वर्ष लाईफ यायची?
उत्पन्नासाठी चांगलं?
हा,
उत्पन्नासाठी तुम्ही हे लाईफ टाईम वापरू शकता ना असं.
एकदा
हेच कंद
हो, हेच कंद वापरू शकता, नवीन कंद घेण्याची गरज नाहीये.
एकदा लावल्यावर
नाही ना?
हा हा,
चालतं.
लागवडीचा योग्य कालावधी कधी?
आणखी काय प्रश्न आहेत का या अनुषंगाने विचारायचे का कुणाला?
शक्यतो जून मध्येच, म्हणजे चांगलं
शक्यतो जून.
6 महिन्यातच फुल लागते ना?
वातावरण असतं.
बरोबर ऐका ना, सरळ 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 औरंगाबाद मार्केटला आहे ना.
फवारणी मारणं पडते का? बरीचशी माहिती घेतली मी.
त्याची जनरल गाडी 1 ते 2 रुपयाला जाते आणि 120 रुपये फुल विकतंय का?
हा.
फुलाची गाडी वेगळी त्याची.
हा.
6 महिने फुल येतं का? मी 2 वर्ष घेतलेले आहे.